त्यानं इतकंच सांगितलं की मी डिप्रेशनमध्ये आणि शिक्षिका मला यातून बाहेर पडण्यासाठी गोळ्या देत आहे. तिनं विद्यार्थ्याला पटवून दिलं की हल्ली कमी वयात लैंगिक संबंध ठेवणं सामान्य बाब आहे. निर्जन स्थळी नेल्यानंतर शिक्षिकेनं कारमध्येच विद्यार्थ्यासोबत संबंध प्रस्थापित केले आणि हे असं एकदा नव्हे तर अनेकदा घडलं. ती मुंबईतील एका प्रतिष्ठित शाळेतील शिक्षिका आणि तो सोळा वर्षांचा विद्यार्थी. शिक्षिकेनं विद्यार्थ्यालाच वासनेचं शिकार बनवलं. सुरक्षित शहर मानलं जाणाऱ्या मुंबईतील ही एक हादरवणारी घटना. शिक्षिकेला अटक केल्यानंतर पोलिसांच्या हाती जी माहिती लागली आहे ती अत्यंत भयंकर आहे. अल्पवयीन विद्यार्थ्याचं लैंगिक शोषण एक दोन वेळा नाही तर हे सगळं वर्षभर सुरू होतं, ज्यात विद्यार्थ्याला या शिक्षिकेकडून एन्झायटीच्या गोळ्या दिल्या जात होत्या, दारू पाजली जात होती, शारीरिक संबंध ठेवतानाचे व्हिडिओ रेकॉर्ड केले जात होते आणि बरंच काही. गुरु शिष्याच्या नात्याला काळीमा फासणारी ही घटना ऐकल्यानंतर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. नेमकं काय घडलं या विद्यार्थ्यासोबत, त्याच्या कुटुंबियांना हे सारं कसं कळालं आणि प्रकरण नेमकं उघडकीस कसं आलं, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या सगळ्या प्रकाराला दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे गेल्या वर्षी सुरुवात झाली. आरोपी शिक्षिका शाळेत इंग्रजी भाषा विषय शिकवायची. ती एका नाटकाचं दिग्दर्शनही करत होती. त्यावेळी पीडित विद्यार्थ्याचं वय होतं सोळा वर्ष. विद्यार्थ्यानंही नाटकात सहभाग घेतला होता. तिथूनच शिक्षिकेनं विद्यार्थ्यासोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. नंतर त्याच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यामुळे विद्यार्थी घाबरला आणि शिक्षिकेशी बोलणं बंद केलं. बरं, ही शिक्षिका इथं थांबली नाही. विद्यार्थ्यांना बोलणं बंद केल्यामुळे आरोपी शिक्षिकेनं तिच्या मैत्रिणीला हे सगळं सांगितलं. शिक्षिकेच्या मैत्रिणीनं विद्यार्थ्याशी संपर्क साधला. ती मैत्रीण डॉक्टर असल्याचं सांगितलं जात आहे. तिनं विद्यार्थ्याला पटवून दिलं की हल्ली कमी वयात लैंगिक संबंध ठेवणं सामान्य बाब आहे असं सांगून शिक्षिकेसोबत शरीर संबंध ठेवण्यास तिनं दबाव टाकला. त्याचं मतपरिवर्तन केलं. मग शिक्षिकेनं पुन्हा विद्यार्थ्याशी बोलण्याचा प्रयत्न सुरू केला आणि विद्यार्थ्यानंही घाबरून बोलणं सुरू केलं. एक दिवशी शिक्षिका विद्यार्थ्याला तिच्या कारमधून फिरायला घेऊन गेली. निर्जन स्थळी नेल्यानंतर शिक्षिकेनं कारमध्येच विद्यार्थ्यासोबत संबंध प्रस्थापित केले आणि हे असं एकदा नव्हे तर अनेकदा घडलं. पुढे ती विद्यार्थ्याला जुहू विमानतळ परिसर आणि दक्षिण मुंबईतील फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नेऊ लागली. त्याला दारू पाजण्यास सुरुवात केली. त्याच्यासोबत लैंगिक अत्याचाराचे व्हिडिओ रेकॉर्ड करू लागली. या सगळ्याचा विद्यार्थ्यावरती प्रचंड मानसिक परिणाम होत होता. सातत्यानं लैंगिक शोषण होत असल्यानं विद्यार्थी नैराश्यात गेला. तो गप्प राहायचा. त्याच्या वागणुकीत अचानक बदल झाले. तो बोलणं टाळायचा. त्याच्या आईवडिलांना हे बदल विचित्र वाटले. त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला पण तो काही बोलेना. त्यानं इतकंच सांगितलं की मी डिप्रेशनमध्ये आणि शिक्षिका मला यातून बाहेर पडण्यासाठी गोळ्या देत आहेत. लैंगिक शोषणाला कंटाळून विद्यार्थ्यानं शिक्षिकेशी बोलणं पुन्हा बंद केलं. तिचे कॉल मेसेज तो टाळू लागला. त्यामुळे शिक्षिका अस्वस्थ झाली. तिनं तिच्या नोकराला विद्यार्थ्याच्या घरी पाठवलं आणि मला भेट असा निरोप पाठवला. त्यामुळे विद्यार्थी घाबरला आणि त्यानं अखेर आपल्या आईवडिलांना शिक्षिकेबद्दल सगळं सांगितलं. इयत्ता दहावीचं वर्ष संपायला काहीच महिने शिल्लक असताना बदनामी आणि मुलाच्या परीक्षेतील गुणांवरती याचा परिणाम होईल, आपला मुलगा कसा नापास होईल यासाठी शिक्षिका प्रयत्न करेल म्हणून ही बाब पालकांनी लपवून ठेवण्याचा प्रयत्न केला.
पण शाळेतून बाहेर पडल्यानंतरही शिक्षिका आपल्या मुलाचा पाठलाग काही थांबवत नसल्याचं दिसून आलं आणि अखेर कुटुंबियांनी पोलिसात तक्रार देण्याचा निर्णय घेतला. पोलिसांनी लगेच गुन्हा दाखल करून शिक्षिकेला अटक केली आहे. या प्रकरणी तिला मदत करणाऱ्या तिच्या मैत्रिणीचा शोध सुरू आहे. तिला सह आरोपी करण्यात आले. पोलिसांनी न्यायालयासमोर शिक्षिकेला हजर केलं असता न्यायालयानं तिला एका दिवसाची कोठडी सुनावली आहे. मुंबई शहरातील एका प्रतिष्ठित शाळेत हा असला प्रकार घडत असेल तर हे किती दुर्दैवी आणि धक्कादायक आणि काळजी करण्यासारखं आहे याचा विचार करायला हवा. ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांवरती संस्कार देण्याचं, मुलांना घडवण्याचं काम होतं, जे संस्कार मुलांसोबत त्यांच्या संपूर्ण आयुष्यभर सोबत राहतात, विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या ठिकाणी जर ज्ञानार्जन करणाऱ्या गुरुकडून असलं असंस्कारी कृत्य घडत असेल तर एक समाज म्हणून हा सर्वात मोठा गुन्हा म्हटला पाहिजे. त्यामुळे संबंधित शिक्षिकेवर कठोर कारवाईची मागणी केली जाते, कारण अशा विकृत प्रवृत्तींना वेळीच आळा घातला गेला नाही तर अशा घटना आणि याहीपेक्षा भयंकर घटना घडत राहतील.